तुमचे वय पंचवीस ते चाळीस दरम्यान आहे का? तर एकच प्रश्न, तुम्ही तुमच्या आरोग्याचं संरक्षण केलं आहे का? आज आपण पाहणार आहोत रुपये पाच लाख कव्हरेजमध्ये सर्वात चांगले हेल्थ इन्शुरन्स प्लॅन्स, जे तुमचं आरोग्य आणि पैसा दोन्ही सुरक्षित ठेवतील. आरोग्य विमा का घ्यावा? अचानक आजार, अपघात किंवा हॉस्पिटलायझेशनचा मोठा खर्च होतो. आज एक सामान्य ऑपरेशनचा खर्च जवळजवळ एक ते तीन लाख आहे. जर तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स असेल तर हे सर्व खर्च विमा कंपनी भरते, हे आपल्याला लक्षात यायला हवं. त्यामुळे आरोग्य विमा हा महत्त्वाचा आहे. पाच लाख कव्हरेज म्हणजे काय? पाच लाख कव्हरेज म्हणजे पॉलिसी वर्षात तुम्हाला हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावं लागल्यास कंपनी पाच लाखपर्यंतचा खर्च भरते. यामध्ये हॉस्पिटलचे बिल्स, औषधे, चाचण्या, pre and post treatment, ambulance, day care आणि प्रोसेसचा खर्च येतो. हे पहा, कंपनी कुठल्या योजनेचं नाव, अंदाजे प्रीमियम आणि फायदे ह्याच्यामध्ये आपण कंपॅरिझन केलेलं आपणास दिसून येत आहे. तर पहिलं काय, स्टार हेल्थ इन्शुरन्स आहे. यंग किंवा कॉम्प्रिहेन्सिव्ह योजनेचं नाव आहे. सहा हजार ते नऊ हजार प्रीमियम बसेल. ह्याच्यामध्ये नो रेंट लिमिट आहे, फ्री चेकअप आहे, क्लेम रेशो चांगला आहे, अठ्ठ्याण्णव पर्सेंट आहे. नंतर आहे निवा बुपा रिइन्शुरन्स प्लॅन आहे, रिॲश्युअर टू पॉईंट झिरो, सात ते दहा हजार रुपये प्रीमियम बसेल. हे वार्षिक प्रीमियम असतो. अनलिमिटेड रिइन्स्टमेंट आणि ट्वेंटी के प्लस हॉस्पिटल्स आहेत. ह्याचे फायदा आहे. केअर हेल्थ म्हणून एक कंपनी आहे, केअर सुप्रीमो म्हणून त्याचं नाव आहे. सहा ते आठ हजार रुपये प्रीमियम आहे. आयुष कवर आणि शंभर टक्के नो क्लेम बोनस आहे याच्यामध्ये, हे लक्षात घ्या. शंभर टक्के नो क्लेम बोनस म्हणजे काय, पाच लाखाचं काढलं तर आपल्याला दहा लाख कव्हरेज मिळू शकत नाही ह्याच्यामध्ये हेल्थकेअरमध्ये. बाकीच्या ह्याच्यामध्ये स्टार हेल्थमध्ये आणि न्यू बुपामध्ये पाच लाखाचं काढलं तर दहा लाखापर्यंत वार्षिक आपण वापरू शकतो. चौथा आहे आदित्य बिर्ला. आदित्य बिर्लाचं काय योजनेचं ॲक्टिव्ह हेल्थ प्रीमियम पाच हजार पाचशे ते आठ हजार रुपये. Fitness rewards, O P D benefits आहे ह्याच्यामध्ये. आणि last H D F C Ergo Optima Restore सात हजार ते दहा हजार आहे. ॲटोमॅटिक रिस्टोर होतो आणि कॅशलेस वर्ल्ड वाईड आहेत. भरपूर आहेत ह्याचे आउटलेट्स, भरपूर आहेत कंपनीमध्ये. डॉक्टर्स हॉस्पिटलमध्ये यांचं प्रोव्हिजन आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतं. तर नंतर आपल्याला काय पाहता येईल याच्यामध्ये, पॉलिसी घेताना फक्त Premium आपण पाहू नका, या गोष्टीला पण प्राधान्य द्या. क्लेम सेटलमेंट पंच्याण्णवपेक्षा जास्त असावा, नो रूम रेंट लिमिट असल्याची योजना घ्या, प्री एक्झिस्टिंग डिसीजसाठी कमी वेटिंग पिरियड असावा, लाईफ टाईम रिव्हेलेबिलिटी असावी, कॅशलेस हॉस्पिटलचे नेटवर्क आपल्या शहरात आहे का ते तपासा, म्हणजे त्याच्यामध्ये ते सर्व्हिस देतात का हॉस्पिटलमध्ये ते जाऊन तुम्ही विचारू शकता. आणखीन आपल्याला काय पाहावं लागेल तर हेल्थ इन्शुरन्स घेतल्यावर आपल्याला आयकर विभागात सवलत मिळते, आयकरात सवलत सवलत मिळते. सेक्शन एटी डी अंतर्गत तुम्हाला पंचवीस हजारापर्यंत डिडक्शन मिळतो गव्हर्नमेंट सर्वंटला किंवा <clears throat> कुठल्याही कंपनीमध्ये. आणि पालक वरिष्ठ नागरिक असल्यास आणखीन पन्नास हजारचे सवलत मिळू शकते. हे पण तुम्ही लक्षात असू द्या सर्व योजनाचे बेनिफिट्स काय आहेत ते. जर तुम्ही सिंग आता शेवट बघा तुम्ही एक करूया, जर तुम्ही सिंगल असाल, तरुण असाल तर केअर सुप्रीमो किंवा आदित्य बिर्ला तुमच्यासाठी ॲक्टिव्ह असेल, योग्य असेल. जर तुम्ही कुटुंबासोबत असाल तर स्टार कॉम्प्रेहेन्सिव्ह किंवा न्यू बुपा रिॲश्युरन्स निवडा. आणि जर वारंवार प्रवास करत असाल तर सगळ्यात बेस्ट आहे H D F C Ergo Optima. हे सर्व रिस्टोर हे सर्वात उत्तम राहील मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? छोटा आहे पण इम्पॉर्टंट आहे, चांगली माहिती आपल्याला मिळाली असेल याची मी आशा करतो. तर धन्यवाद मित्रांनो.